स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्च रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्च रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्च रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. सूर्योदय पाहण्यासाठी आलेल्या गोवंडीतील दोन तरुणांचा पाली भुतिवली धरणात पोहत असताना बुडून मृत्यू झालाय. बुडालेल्या ठिकाणाहून या दोघांचे मृतदेह ग्रामस्थांच्या मदतीनं बाहेर काढण्यात आलेत. ही घटना रविवार दिनांक 18 मे रोजी सकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास घडली. मृतांमध्ये इम्रान अजीज खान आणि खालिद अहमद शेख यांचा समावेश आहे. त्यांच्यासोबत आलेला आणखी एक मित्र इतेश खांदू हा धरणाच्या काठावर उभा असल्यानं तो बचावला आहे. ही तिघं मित्र कारनं धरणाजवळ आले होते आणि त्यांच्यासोबत त्यांचा पाळीव कुत्राही होता. विशेष म्हणजे या आठवड्यात भुतिवली धरणात घडलेली ही दुसरी दुर्घटना आहे. स्थानिक प्रशासनाच्या नियमांचं उल्लंघन करून काही अतिउत्साही तरुण पर्यटक धरणात उतरतात आणि जीव गमावतात. आमचे प्रतिनिधी अजय गायकवाड यांनी घटनास्थळावरून घेतलेला आढावा.
नमस्कार, Maharashtra News 24मध्ये आपलं स्वागत आहे. परंतु सगळ्यात दुःखद घटना आहे जे आपण बघतोय पाली भुतिवली डॅम. या पाली भुतिवली डॅममध्ये आज सकाळी दोन तरुण बुडाल्याची घटना घडली आहे. अतिशय दुःखद घटना आहे. सूर्य उदय पाहण्यासाठी आलेले हे भिवंडी गोवंडी येथून हे तरुण आज बुडाले आहे. खरं तर 3 जण मित्र होती, त्यातील एक मित्र बचावला आहे. जे मृत झालेले आहेत त्याच्यामध्ये इम्रान खान आणि खालिद शेख असे जी दोन मुलांची नाव आहे, 24 वय, आणि तिसरा आहे त्याचा मित्र खांदू, अतिश खांदू म्हणून नाव आहे, तो इथे बचावलेला आहे.
देशखांतो.
त्यांनी त्यांच्या मित्राला वाचवण्यासाठी प्रयत्न देखील केले, मात्र खोलीचा अंदाज न आल्याने आणि पाण्याचा जो अंदाज आहे तो न आल्यामुळे या तरुणांचा बुडून मृत्यू झाल्याचं इथं दिसून येत आहे. समस्त ग्रामस्थांनी या तरुणांना पाण्याबाहेर काढलेलं आहे. मात्र वारंवार इथे घटना या बुडण्याच्या घडत आहेत. वारंवार स्थानिक ग्रामस्थ देखील सांगत आहेत की या धरणामध्ये कोणी पाण्यासाठी पोहण्यासाठी येऊ नये, तरी जे बाहेरून जे पर्यटक येत आहेत ते मात्र ऐकत नाहीत. स्थानिक प्रशासनाकडनं देखील तशा सूचनाचे बोर्ड लावलेले आहेत, मात्र जे पर्यटक आहेत यांचा जो अतिउत्साह आहे तो मात्र त्यांच्या हलगर्जीपणामुळे मात्र हा कुटुंबाला भोगावा लागतोय. एकूणच जर बघितलं तर हा धरण आपण पाली भुतिवली धरण पाहू शकता. सध्या तरी पाणी कमी झालं जरी असलं तरी याच्या किनाऱ्याला जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात गाळ आणि वन्य जी पाण्यामध्ये जी वाढणारी वनस्पती आहे त्याचं जाळं पसरलेलं आहे आणि त्यामुळेच एक जो बाहेरून येणारा जो तरुण असेल किंवा जे पर्यटक असतील त्यांना याबाबत माहिती मिळत नाही. आणि ही जी आज सकाळची ही जी दुर्घटना घडलेली आहे ही त्याचं कारण तेच घडलेलं आहे. कारण त्या ज्या ठिकाणी आपण बघतोय माझ्या त्या परिसरात हे तिघंजण होते, त्यातील दोन जे आहेत इम्रान खान आणि खालिद शेख हे दोघंजणं पाण्यात पोहण्याचा आनंद घेण्यासाठी म्हणून खाली उतरले होते आणि त्यातील एक जो आहे अजित खांद तो मात्र त्या किनाऱ्यावर होता. ज्यावेळेस ते तरुण बुडायला लागले त्यावेळेस त्यांनी मदतीसाठी त्यांनी पण देखील उडी मारली, मात्र त्यालाही ते वाचवण्यासाठी तोही अपयशी ठरलेला आहे. हे जे गोवंडीवरून हे जे तरुण आले होते हे पहाटे साधारणतः 3-3:30च्या दरम्यान ते येऊन इथे बसले होते. साधारणतः वरती जो डोंगर भाग आहे या डोंगरावरती येऊन बसले, कारण का त्यांना येणारा सूर्योदय त्यांना पाहायचा होता. तो सूर्योदय पाहण्यासाठीच ते आज या पाली भुतिवली या धरणापर्यंत आले होते. एकूणच जर बघितलं तर 5-6च्या दरम्यान ते जेव्हा सूर्योदय जेव्हा उगवेल म्हणून ते धरणाच्या किनाऱ्यापाशी गेले, त्या टायमाला त्यांना पोहण्याचा आनंद झाल्यामुळे त्यांनी ती पाण्यात उडी मारली, मात्र ही दुर्घटना समोर आलेली आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड.